कोल्हापूर आपले जे करवीर नगरी आहे, या करवीर नगरीच्या ज्या आपले जे उत्तरेश्वर मंदिर आहे हे कोल्हापूरच्या दक्षिण बाजूला आहे. दक्षिण बाजूला आहे, पण त्याचं नाव उत्तरेश्वर हे कशामुळे पडलं आहे, तर त्याचं जे आपले जे शिवलिंग आहे, या शिवलिंगाचं जे कीर्तिमुख आहे ते नदीकडच्या बाजूला, म्हणजे नदीची बाजू उत्तर आहे म्हणजे उत्तरेश्वर, त्याच्यामध्ये उत्तरेकडील ईश्वर असं उत्तरेश्वर असं नाव पडलेलं आहे. तर हे जे मंदिर आहे हे 1600 ते 1700 वर्ष एवढ्या जुनं मंदिर आहे. चालुक्य राजाने जे मंदिर बांधलेलं आहे, चालुक्य राजा जे बांधले हेमाडपंथी स्ट्रक्चर आहे. हे जे स्ट्रक्चर आहे, ह्याचं बांधकाम जे आहे ते आपल्याला जे दिसते ते हेमाडपंथी दिसते. करवीर तीर्थावर जे हे मंदिर आहे हे तिसरं मंदिर आहे. तिसरं मंदिर म्हणजे पहिलं जे मंदिर केलेलं आहे ते आपले जे आपलं कोल्हापूरचं जे कपिलेश्वर, जो आपला जे ग्रामदैवत म्हणलं जाते, त्याच्यानंतर जे आपल्या जे आई अंबाबाईचं मंदिर, आई अंबाबाईचं मंदिरानंतर जे बांधकाम झालं ते आपले जे कोल्हापूरचं जे उत्तरेश्वरचं बांधकाम झालं. हे जे 9 खेड्यापासून कोल्हापूर तयार केलेलं आहे, झालेलं आहे. त्या 9व्या खेड्याचं 9वं खेडं म्हणजे आपलं शिवालय, त्याचं नाव उत्तरेश्वर. जसं जसं सुधारत गेलं, शहर विस्तारित गेलं होत गेलं, त्या पद्धतीनं मंदिराची सुद्धा आता सुधारणा भरपूर झालेली आहे. कसं आहे त्याचा राजाराम महाराजांच्या काळात त्यांनी पुढचा चौतारा बांधला, जो पुढं जुनं खापरेचं मंदिर केलं. पण हा जो ओरिजिनल जो भाग आहे, हा दगडी भाग आहे, हा चालुक्य राजाच्याच काळातला आहे. काय व्हायचं, पूर्वी मंदिरावर हल्ले व्हायचे. हल्ले झाले की नाही की ते मंदिराचे कळसावर कळस बघूनच मंदिरावर हल्ले केले जायचे, त्यामुळे या मंदिराला कळस नव्हता. हे जे दगड आहेत, हे जे दगड जे पूर्वीचे ओरिजिनल दगड आहेत आणि शिवलिंग आहे जे पूर्वी इथं खाली होतं, ते राजाराम महाराजांच्या काळात त्यांनी वर घेतलं. हे जे मंदिर, हे जे आपलं शिवलिंग आहे, हे पश्चिम महाराष्ट्रात एवढं मोठं शिवलिंग कोणाचं नाही आहे. हे जे महादेवाचं मंदिर ते प्रशस्त आहे, त्याच्यामुळं हा जो पुढचा जो चौतारा आहे हा नंतर बांधलेला आहे, तोच राजाराम महाराजांनी बांधला. आत्ता नंतर अलीकडे आत्ता एक 4-5 वर्षापूर्वी हा मंदिराचा वज्रलेप झाला आहे. वज्रलेप करायचं पण कारण काय होतं की ह्या शिवलिंगावर सुद्धा पूर्वी हल्ले झाले होते, त्या ह्याच्यात त्याचे काही हे झाले होते की त्यानंतर आता वज्रलेपमध्ये पूर्ण अगदी गुळगुळीत करून घेतलेलं आहे शिवलिंग. त्यानंतर एकमेव मंदिर आहे काशीनंतर, काशी विश्वेश्वर नंतर एक मंदिर आहे की त्याचा नंदी आत आहे. कोणत्याही महादेवाच्या मंदिरात नंदी बाहेर असतो, पण हा एकमेव असं मंदिर आहे की ज्याचा नंदी आत आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे सर्व कुटुंब, गणपती, पार्वती आणि शंकर हे कुटुंब एकाच ठिकाणी एकाच मंदिरात आपल्याला भेटते. जे कुटुंबासही असलेला हा आमचा इथला उत्तरेश्वर हा महादेव म्हणजे आमचं दैवत आहे, आमचं हृदय आहे. जे आता ही मुलं आहेत, युवा मुलं आहेत सगळी, त्यांनासुद्धा याची भक्तीची ओढ आहे. श्रावण somvaar मोठा बोलला जातोय, महाशिवरात्री तर महाशिवरात्रीचा उत्सव मोठा असतोय. स्वामी विवेकानंद सारखे जे आपले स्वामी विवेकानंद ह्या मंदिराला पदस्पर्श होऊन गेलेला आहे, त्यांनीसुद्धा इथं शांततेतून बसून त्यांची साधना करून गेले. ज्यावेळी आम्ही मंदिर नवीन बांधकामाच काढलं त्यावेळी जुना जे मंदिर होतं त्याच्या ज्यावेळी आम्ही पुढचा जो आमचं मंदिर आहे त्या मंदिराला काही आम्हाला ज्यावेळी पाया काढताना त्यानंतर आम्हाला समजले की हे जे पुढचा पूर्ण पुढचा जे मंदिराचा भाग होता ते एक मोठ्या कासवावर होता, दगडी कासवाचा त्या पाया तयार केला होता. आणि हे जे मंदिर आहे हे मंदिर नसून एक टेकडी आहे आणि या टेकडीवर इथे येऊन महादेव आमचे विराज झालेले आहेत. या टेकडीवरच पूर्ण इथून ते सगळ्या आमच्या पेठेवर ह्या करवीर तीर्थावर पूर्ण लक्ष देत आहेत. या उंबरावरसुद्धा हे दोन कीर्तिमुख आहेत. कीर्तिमुखाचं आणि हे जे स्ट्रक्चर आहे ना हे सुद्धा सर्व अंबाबाईच्या हे बघा अंबाबाईच्या पद्धतीने शिखराच्या पद्धतीने सगळे स्ट्रक्चर केलेलं आहे. इथे समोर 11 मारुतीचं मंदिर आहे. 11 मारुती एका वेळी एकाच ठिकाणी वास करतात. कोल्हापुरात दोन ठिकाणी मंदिर आहेत. एक प्रॅक्टिस सुबेरागावी एका तालमीजवळ मारुती मंदिर आहे आणि इथं उत्तरेश्वर एक मंदिर आहे आपल्या उत्तरेश्वर महादेव मंदिरात. सध्या सुशोभीकरणाचं काम जोरात चालू आहे. आपलं मंदिराला ज्या खाली ज्या संगमरवरी बसवलेला भाग होता तो सगळा काढून आम्ही आता दगड बसवला आहे. दगडाचं काम चालू आहे, पूर्ण मंदिराचं काम चालू आहे. श्रावण महिन्याचं पूर्ण होईपर्यंत हे सगळं काम पूर्ण होतं आहे. आणि मंदिर अगदी प्राचीन प्राचीन जो पौराणिकपणा आहे तो आम्ही त्याचा वसा ठेवायचा निर्णय घेतलेला आहे. महादेव मंदिर सुशोभीकरणाने शिखर बांधकाम यात आम्ही आता सध्या पूर्ण इन्व्हॉल्व झालेलो आहे. आता जे सध्या हे शिखर आहे महादेवाचं, जे महादेवाचं शिखर आपण आता बघताय तुम्ही पडझडीला आलेलं आहे. हे आम्ही आता शिखर उतरून नवीन अगदी चांगल्या पद्धतीनं शिखर बांधायचं काम चालू केलेलं आहे. आणि जे महादेव भक्त आहेत आपले, जे उत्तरेश्वर महादेव भक्त आहेत, ज्यांना वर्गणी स्वरूपात काय द्या शिखराला मदत करायची असेल तसं त्यासाठी आम्ही इथं एक पेटी ठेवलेली आहे मंदिरात. त्या पेटीत आपण येऊन दक्षिणा देऊ शकता शिखर बांधकाम करण्यासाठी.